दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
आसार मैदान उत्सव समितीच्या वतीनं जशने ईद मिलादुन्नबी निमित्त विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमांच्या महोत्सवामध्ये सुप्रसिद्ध आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कव्वाल अनिस साबरी यांचा भव्य कव्वाली प्रोग्राम होणार आहे. हा कार्यक्रम येत्या 10 सप्टेंबर रोजी सायंकाळी सोलापूर शहरातील आसार मैदान येथे रंगणार असून भाविकांसाठी प्रवेश विनामूल्य ठेवण्यात आलाय. कव्वालीच्या माध्यमातून इस्लाम धर्माचा शांती, भाईचारा आणि एकतेचा संदेश जनमानसापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाद्वारे होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मिलादुन्नबी निमित्त शहरात नानाविध सजावट, देखावे, जुलूस आणि धार्मिक सभा आयोजित करण्यात आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर अनिस साबरी यांच्या कव्वाली प्रोग्राम हा शहरातील एक प्रमुख आकर्षण ठरणार आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी उत्सव समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या उत्साहानं तयारीत आहेत. शिवसेना संपर्क प्रमुख महेश नाना साठे, शकील मौलवी, अयूब कुरेशी, समी मौलवी, राजू कुरेशी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलंय.
त्याबद्दल मी सोलापूर जिल्हा शिवसेनेचा आणि महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की भारताचे सुप्रसिद्ध कव्वाल, जे भारतामध्ये सध्या एक नंबरवर आहेत, ते अनिस साबरी हे 10 तारखेला सोलापूर शहरामध्ये आपल्या येणार आहे. हे तर पैगंबर साहेबांचा 1500 जन्म दिवस आहे, म्हणून पूर्ण जगामध्ये हे 1500 वाढदिवस जोरात साजरा झाला आणि त्यानिमित्त समी मौलवी आणि आमचे साठे साहेब, देते साहेब आणि त्यांच्या सहकार्याने एवढा मोठा कव्वाल इथं आणलेला आहे. गेल्या वर्षी पण इथं ते जुने सुलतानी होतं, त्याच्यापूर्वी अजित दादाचा भाऊ होता, मोठे मोठे कव्वाल होते. पण आतापर्यंत सगळ्यात मोठा रेकॉर्ड ब्रेक असं जे कार्यक्रम आहे घेतलेला आहे, ते अनिस साबरी त्यांचा वेळ मिळून इथं त्यांनी आलेलं आहे. आणि त्यांनी अंबानीच्या कार्यक्रमामध्ये, मोदी साहेबांच्या कार्यक्रमामध्ये, फडणवीस साहेबांच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी कव्वालीची आपली सादर केलेली आहे आणि प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. असा मोठा फनकार आपल्या सोलापूर जिल्ह्यात येत आहे.
ऐसा है, हमारे इधर पुरसों से चलते आ रहा है. हमारे दादा थे, फिर बाद में हमारे अब्बा है, फिर अभी शकील भाई के अब्बा थे, फिर अभी बाद शकील भाई है, शकील भाई बाद उनका लड़का है, मैं भी हमारे अब्बा के बाद मैं हूँ इधर आसार मैदान पर. आधार स्तंभ बोलकर हम करते हैं. नहीं नहीं बोले, हम 15 साल से यहाँ कार्यक्रम करते हैं, उसमें अच्छे अच्छे बड़े बड़े यहाँ फनकार आकर गए. अब इस बार हमारे समय नहीं, वो कवाल को लाने का अनीस साबरी को बोल को जीत कर बैठे, अब वो जीत पूरी होगी इंशाल्लाह.
10 सितंबर 2025 को यहाँ पर आसार मैदान पे कवाली का फंक्शन रखा गया है और यहाँ पर हिंदुस्तान के मशहूर कवाल रईस अनीस साबरी, इनका फंक्शन 6 बजे से स्टार्ट होने वाला है. सभी से ये गुजारिश है कि ज्यादा से ज्यादा तादाद में आकर इस कवाली के फंक्शन को अटेंड करें और इस कवाली के फंक्शन में हमको सबसे बड़ा सपोर्ट जो है ये मेरे पक्ष का, शिवसेना का और हमारे नेते महेश नाना साठे, सिद्धाराम मेत्रे साहब ने मुझे किया. मैं इनका शुक्रगुजार हूँ. इतना ही कहता हूँ कि सब लोग ज्यादा से ज्यादा तादाद में कवाली के फंक्शन में आने की कोशिश करें.
की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, हम सब है भाई भाई. एक समाजामध्ये आपण सर्वजण विविध जातीपंथाचे लोक, या भारत देशामध्ये विविधतेनं नटलेला भारत देश आहे आणि अनेक जातीपंथाचे, धर्माचे लोक या भारत देशामध्ये राहतात आणि प्रत्येकाचा रहन ढंग, त्या ठिकाणी संस्कृती, त्या ठिकाणी उत्सव हे वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत आणि प्रत्येक जाती धर्माचे लोक एकमेकाच्या जाती धर्माच्या उत्सवामध्ये त्या ठिकाणी सामील होतात. आज नबी साहब पीर दर्गा ट्रस्टच्या वतीनं मोहम्मद पैगंबर पैगंबर यांच्या जयंतीच्या निमित्तानं जश्ने ईद मिलाद उत्सव समितीच्या वतीने, असारा मैदानच्या वतीने त्या ठिकाणी एक वेगळे वेगळे नाविन्यपूर्ण कार्यक्रम, समाजाचा सलोखा आणि सर्व समाजाला एकत्र करण्यासाठी आणि एक आपले विचार त्या ठिकाणी आदान प्रदान करण्यासाठी एक चांगला स्तुत्य उपक्रम राबवलाय.
पैगंबर
आणि आजच्या या उत्सव समितीचे अध्यक्ष आमच्या शिवसेना पक्षाचे माजी सहकारी सामी मौलवी आहे आणि विशेषतः सामी मौलवीच्या पाठीमागे पूर्णपणे पूर्ण आपलं हिंदू मुस्लिम बांधव सर्व त्या ठिकाणी पाठीमागे उभा आहेत. परवाच पाठीमागे याबाबतची मिटिंग झाली, त्यावेळेस सर्वच समाजातील मान्यवर आणि सर्वच हिंदू मुस्लिम समाजातील मान्यवर उपस्थित होते. त्यात मग सिद्धराम मेत्रे साहेब होते, आपले पैलवान माजी तौफिक पैलवान होते, माजी महापौर होते, आरिफभाई होते, नंतर शौकत पठाण होते, हे सर्व मंडळी होते.
पैलवान.
आणि विशेषतः या ट्रस्टीचे मुख्य ट्रस्टी शकील मौलवीजी होते, कपिल मौलवी होते आणि हाजी मोहम्मद अयूब भाई कुरेशी, प्रदेश अध्यक्ष खाटीक समाज, आज देखील उपस्थित आहेत. त्या दिवशी देखील होते. त्या दिवशी देखील त्यांचं चांगलं सामाजिक माध्यमातून, बांधिलकीतून एक चांगलं मार्गदर्शन झालं. आणि विशेषतः त्या ठिकाणी मी शिवसेना पक्षाचा संपर्क प्रमुख लोकसभा या नात्यानं सामीबाई बरोबर आमच्या सैनिक माझे सहकारी त्यांच्याबरोबर आहे आणि सर्वनी मिळून आम्ही हिंदू मुस्लिम या बांधवांनी मिळून हा त्या ठिकाणी उत्सव पार पाडायची भूमिका घेतली. आणि विशेषतः या उत्सवाच्या निमित्तानं गोरगरीब नागरिक, गरजू लोकांना अन्नदानाचं वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर धान्याचं वाटप 10 तारखेला होणार आहे, साडी वाटप होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की सोलापूर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत त्या ठिकाणी असा कार्यक्रम झाला नाही, असे त्या ठिकाणी भारतातील प्रसिद्ध कव्वाल रईस अनिस साबरी हे त्या ठिकाणी कव्वाल म्हणून त्या ठिकाणी 10 तारखेला संध्याकाळी 5 ते 11 वाजेपर्यंत हा कार्यक्रम होणार आहे.
साबरी.
विशेषतः आतापर्यंत या कव्वालनी त्या ठिकाणी फार मोठ्या मोठ्या ठिकाणी कार्यक्रम केलेले आहेत. मग त्या ठिकाणी आपला अजमेरचा दर्गा असेल, नागपूरचा ताजबाबाच्या इथे असेल, मुकेशजी अंबानीच्या घरी देखील त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि प्यारे खान साहेबांच्या ठिकाणी सुद्धा घेतला. म्हणजे आपण जर युट्यूबवर बघितलं तर एक फार मोठं त्या कव्वाल मधलं मोठं नाव असलेलं, अग्रक्रमांकाचं नाव असलेलं हे त्या ठिकाणी कव्वाल आज आपल्याला त्यांची कव्वाली ऐकण्याची पर्वणी आज सर्व या ट्रस्टींच्या माध्यमातून आणि आमच्या विशेषतः सामी मौलवीच्या माध्यमातून आणि त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला सोलापूरकरांना त्या ठिकाणी याची पर्वणी संधी मिळते आहे. आणि म्हणून पूर्ण समाजातील सर्वच लोकांना की बाबा ह्या संधीचा आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं लाभ घ्यावा असंही देखील मी आव्हान माझ्या पक्षाच्या वतीनं आणि सर्व नबी साहेब पीर दर्गा च्या ट्रस्टच्या आसारा मैदानच्या वतीनं देखील मी त्या ठिकाणी सर्व नागरिकांना करतो. त्याच्यामुळं सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे या भूमिकेतून हा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीनं सामी, विशेषतः स्वामीजींच्या वतीनं होतोय, याचा मला मनस्वी आनंद वाटतोय. आणि याला शुभेच्छा आणि या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या देखील शुभेच्छा सामीबाईच्या पाठीमागे आणि या कार्यक्रमाच्या पाठीमागे उत्सवाच्या दिलेल्या आहेत.
जश्न ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के इस मुबारक मौके पर आसार मैदान उत्सव समिति, पैगंबर जयंती उत्सव समिति की जानिब से जो प्रोग्राम लिया जा रहा है, साबरी, क्या नाम उसका?
अनीस साबरी.
अनीस साबरी, ये जो है एक अच्छा हिंदुस्तान का माना हुआ कव्वाल है. इसकी कव्वाली का प्रोग्राम रखा गया है समी मौलवी और हमारे खास तौर से नाना साठे साहब की जानिब से. तो ये प्रोग्राम जो है यहाँ ना पूरे महाराष्ट्र में मेरे ख्याल से गाजेंगे, ऐसा लगता है मेरे को. और तकरीबन जो है इसके जो है ये जो कव्वाल जो है ये तमाम जो है हिंदू मुस्लिम एकता पर इसके तमाम कलाम होते हैं और ये जो है हिंदू मुस्लिम प्रेमी लोगों का जो है एक प्रारंभ है ऐसा. और अब जमाने से हमारा काम जो है हिंदू मुस्लिम एकता पर ही चला आया है. इसलिए जो है किसी जगह में किसी एक श्लोक कहा है, धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, पुजारियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो. यासाठी म्हणजे धर्म असा आहे की धर्म सगळ्यालाच एक चांगला मार्ग दाखवत आहे. त्याच्यात कोणताही धर्म असं म्हणलेलं नाही की आमच्या धर्माचं जय हो, फला आमच्या धर्माचं जय हो. प्रत्येक धर्माचे जय हो, म्हणजे प्रत्येक धर्म जे आहे चांगला मार्ग दाखवणारा धर्म आहे. तुमच्या तुमच्या धर्मामध्ये खूप प्रश्न राहणार नाही, खूप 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 परिस्थिती राहणार नाही, अशा हिसाबसे हे आहे. त्यासाठी जे आहे हे सर्व गुण्या गोविंदांनी महाराष्ट्र राज्यामध्ये जसं चाललेलं आहे, तिकडे पूरे हिंदुस्तान में भी ऐसी चलती रहे, हमारी ऐसी दुआ है. और इतनी कहते हुए अपने दो अल्फाज खत्म करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.